अपघातातील मयताची ओळख पटली नाही, राधानगरी स्मशानभूमीत पोलिसांकडून दफन. राधानगरी तालुक्यातील राऊतवाडी येथे खाजगी बस पलटी होऊन 2 जण ठार झाले असून त्यामधील महबूब या व्यक्तीची ओळख पटली नसल्याने त्याचा मृतदेह राधानगरी स्मशानभूमीत दफन करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 26 डिसेंबर रोजी कोकणातून पुण्याकडे जाणारी खाजगी बस दाऊतवाडी तालुका राधानगरी येथे रात्री 2 वाजता आली असताना चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्याच्या कडेला बस पलटी होऊन त्यामध्ये 12 प्रवासी जखमी झाले होते. त्यातील 2 जण ठार झाले असून त्यामधील एक महबूब वय वर्ष 32, त्यांचे पूर्ण नाव माहिती नसल्याने त्यांचा मृतदेह राधानगरी ग्रामीण रुग्णालयाच्या शवविच्छेदनगृहात ठेवण्यात आला होता. गेली 4 दिवस ओळख पटली नसल्याने राधानगरी पोलिसांनी महबूब यांचा मृतदेह दफन करण्याचा निर्णय घेतला. दफनविधीवेळी राधानगरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Pranali Pawar, head constable Shelke, Krishnath Khamkar, Gajanan Gurav, police Patil Anil Sankpal उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.